श्राद्धाच्या जेवणामध्ये आवश्यक असणारी खीर म्हणजे तांदळाची खीर. आज लीना सुगरण कट्ट्यामध्ये ही खीर कशी करायची ते आपण बघूया. तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी बासमती तांदूळ घेतलाय. तुम्ही कुठलाही सुवासिक तांदूळ घेऊ शकता, म्हणजे आंबेमोहर घेऊ शकता, बासमती घेऊ शकता, बासमती तुकडा किंवा इंद्रायणी, कुठलाही सुवासिक तांदूळ चालेल. माझ्याकडे घरात बासमती होता त्यामुळे मी तो घेतलाय. अर्धी वाटी बासमती तांदूळ मी भिजवून ठेवला होता, साधारण आता तासभर झालेला आहे. आता हे पाणी मी काढून टाकते वरचं. आता ह्याच्यातच मिक्सरच्या छोट्या भांड्यात आपण हे तांदूळ घालूया. त्याच्या इथे दोन चमचे मी ओला नारळ घेतलाय, तोही घालते. आणि साखर एक अर्धी वाटी साखर घालणार आहे मी, म्हणजे साधारण एक सहा चमचे साखर घातली. आता ह्याच्यामध्ये इथे मी अर्धा लिटर दूध उकळायला ठेवलं होतं, थोडंसं दूध घेते वाटण्यापुरतं, आणि हे आता सगळं मी वाटून घेते. तुम्ही बघू शकता छान आपलं सगळं एकजीव झालेलं आहे. आणि हा जो आहे ना थोडंसं हे जाडसर दिसतंय, हा तांदळाचा रवा आहे. आपल्याला असाच पाहिजे, हेच टेक्स्चर पाहिजे तांदळाची खीर बनवताना. हे अर्धा लिटर दूध मी उकळून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यात हे जे आपण आत्ता वाटलं होतं ते सगळं मिश्रण मी घालतेय. तर याच्यात आपण साखरही घातलेली आहे, त्यामुळे आता परत वरून साखर घालायची काही गरज नाही. फक्त हे सतत ढवळत राहावं लागतं, कारण काय होतं, तांदूळ हा दुधापेक्षा जड असतो, त्यामुळे तो खाली राहतो. तांदूळ म्हणा, साखर म्हणा, या गोष्टी जर ढवळल्या नाहीत तर खाली लागण्याची शक्यता असते.
याच्यात मी चारोळी घालतीये. तुम्ही तुम्हाला हवे असलेले ड्रायफ्रूट्स घालू शकता, म्हणजे काजू बदामचे काप घालू शकता. केशर, केशर आता मी घालणार आहे कारण ह्याच्यामध्ये मी घालते दुधाचा मसाला. आता मी हा जो दुधाचा मसाला तयार केलेला आहे त्याच्यामध्ये केशर आणि सगळे ड्रायफ्रूट्स आहेतच, त्यामुळे मी परत वेगळं घालत नाही आहे. प्लस वेलची पूड पण आहे. सो मी इथे दुधाचा मसाला घातला आहे. साखर आपण ऑलरेडी वाटतानाच घातली होती, त्यामुळे आता वेगळी साखर घालायची गरज नाही. दुधाचा मसाला मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे त्याचा व्हिडिओ, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की बघा. खूप सोपा आहे, घरी केला तर भरपूर होतो आणि प्रत्येक गोड पदार्थात तुम्हाला तो वापरता येतो. आपली तांदळाची खीर झालेली आहे, आता मी काढून घेते. आहे की नाही करायला एकदम सोपी, खूप सोपी आहे. आणि मी दाखवली आहे त्या ती पद्धत जर तुम्ही वापरली तर ती खीर छान मिळून पण येते. म्हणजे नारळ वेगळा न घालता नारळ, तांदूळ हे सगळं एकत्रच वाटायचं आणि मग दुधामध्ये घालायचे. यामुळे खीर मिळून येते आणि खूप सुंदर लागते. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.